इच्छा एकटी पुरेशी नाही, क्षमता एकटी अपूर्ण आहे. दोन्हीची सांगड मिळाल्यास आयुष्याला वेग लागतो आणि योग्य काय आहे ते प्राप्त होतं. या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण इच्छा आणि क्षमता यांची सांगड घालून आपण आयुष्य कसं बदलू शकतो हेच पाहणार आहोत. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज 38वा दिवस आहे आणि तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इच्छा फक्त स्वप्न बघते. इच्छा असेल आणि त्याला योग्य ती दिशा नसेल तर माणूस वर्षानुवर्ष त्याच जागी अडकून राहतो. एखाद्या गोष्टीची इच्छा असेल आणि त्या गोष्टीला जर आपल्याला पुढं पूर्ण करायचं असेल तर त्याला योग्य ती दिशा देणं ही फार महत्त्वाची आहे. प्रत्येकाचे स्वप्न असतात, प्रत्येकाला वाटतं मी हे करावं, मी ते करावं, परंतु ती गोष्ट केव्हा पूर्ण होईल तेव्हा त्या स्वप्नांना तुम्ही एखादी दिशा दिली तर, नुसती दिशा नाही, योग्य प्रकारची दिशा आणि त्यानुसार दररोज एक एक पाऊल पुढं उचललं, शून्यापासून सुरुवात करा, या क्षणी सुरुवात करा, स्वप्न बघा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, एक कागद आणि वही पेन घ्या. मागचं झालं आयुष्यातलं ते सारं विसरून जा. लहानपणीचं स्वप्न असेल, येणाऱ्या काळातलं स्वप्न असेल, आयुष्यात पुढं जायचं असेल, खूप सारा पैसा कमवायचा असेल, काही ना काहीतरी शिका. शिक्षण तर शिकाच, त्यासोबत काळ हा बदललेला आहे. एखादी कला, एखादी स्किल, एखादी छंद आत्मसात करा आणि त्याला अर्थार्जनाचं साधन बनवा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. काही काही व्यक्तींकडे खूप क्षमता असती, परंतु त्याला ते दिशाच देत नाही. त्या क्षमतेचा दररोजच्या आयुष्यामध्ये पैसा कमवण्यामध्ये ते वापरच करत नाहीत आणि त्यामुळे त्यांची ती क्षमता काळानुरूप कमी कमी व्हायला लागती. एखादी गोष्ट जर तुम्ही दररोज केली, स्किल असेल, कला असेल, एखादी तुमची क्षमता असेल, दररोज ती गोष्ट केल्याने ती गोष्ट, ती कला सुपिरियर बनत असती आणि जर त्या कलेला आपण तिथंच थांबवलं तर ती कला तेवढीच आयुष्यभर कायमस्वरूपी राहते, कदाचित त्यापेक्षाही खालच्या पातळीला जाती सराव नसल्यामुळे. म्हणूनच मी या व्हिडिओमध्ये हे सांगत आहे, इच्छा नुसतं असून महत्त्वाचं नाही, त्याला योग्य दिशा द्या आणि आयुष्यामध्ये पुढे जा. आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टीचा जर तुम्ही वापरच कधीच केला नाही तर त्याची किंमत ही शून्य होत असते. या क्षणापासून स्वतःचा टॅलेंट ओळखा, स्वतःच्या कला ओळखा, त्या कितीही साधारण असू द्या, त्याला पुढं आणा, त्याला अजून सुपेरियर बनवा, त्यापासून चार पैसे कमवा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. तुमच्या क्षमतेला जर तुम्ही आयुष्याची योग्य दिशा दिली तर तुमच्या आयुष्याचा वेग खूप पटीने वाढेल. या क्षणी स्वतःतली क्षमता ओळखा, त्याला योग्य दिशा द्या आणि आयुष्यामध्ये सामोरे जा.
दिशा सांगत असते कुठे जायचं आणि क्षमता सांगत असते कुठवर जायचं. दोन्हीची सांगड जर आयुष्यामध्ये योग्य प्रकारे लावली तर आयुष्याचा वेग खूप पटीने वाढेल. तुम्ही दुसऱ्यांपेक्षा खूप वेगवान बनाल आणि आयुष्यामध्ये जे हवं ते प्राप्त करसाल. मी माझी क्षमता या क्षणापासून योग्य दिशेला वापरणार आणि तुम्ही वापरणार की नाही कमेंटमध्ये नक्की लिहा. इच्छा एकटी पुरेशी नाही, क्षमता एकटी अपुरी आहे. दोन्ही एकत्र आल्या की लगेच नवं आयुष्य सुरू होतं. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजमध्ये आपण हे खूप छोटे दोन पॉईंट पाहिले आहे, परंतु त्यांची सांगड जर आपण आपल्या आयुष्यामध्ये योग्य प्रकारे घातली तर येणाऱ्या काळामध्ये आपलं आयुष्य नक्कीच बदलेल. मी तर माझं आयुष्य बदलण्यास सुरुवात केलेली आहे. मी माझ्या आयुष्यात कोणत्या कोणत्या छोट्या गोष्टींमुळे बदल जाणून घेतला आहे त्या तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमांमधून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आज माझ्या व्हिडिओचा 38वा दिवस होता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. धन्यवाद.